नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर dhyasvardicha academy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज तारीख आहे तेरा मार्च आणि तेरा मार्च दररोज सकाळी पण साडेसहा वाजता महत्वाचे वीस प्रश्न पाहतो, जे सर्व स्पर्धा परीक्षेला उपयुक्त चालू घडामोडी. ठीक आहे, हा उपक्रम सुरू करण्याचं एकमेव कारण आहे की मराठी पोरांना संपूर्ण सगळ्या पूर्ण सेंट्रल स्टेटच्या एक्झामला मदत झाली पाहिजे. ठीक आहे, आजचा कालचा प्रश्न होता, अलीकडे ब्रँड फायनान्स इन्शुरन्स शंभर अहवालानुसार कोणती एल आय सी जगात सर्वात मजबूत विमा ब्रँड आहे, तर ती कितव्या क्रमांकावर आहे? तर ती त्या तिसऱ्या क्रमांकावर आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, आजचा पहिला प्रश्न, धूम्रपान निषेध दिवस केव्हा साजरा केला जातो? तर उत्तर आहे मित्रांनो बारा मार्च रोजी साजरा केला जातो. ठीक आहे, बारा मार्च पंचवीस रोजी धूम्रपान निषेध दिवस पाळण्यात आला आहे. ऍक्च्युली पाहायला गेलं हा दिवस मार्चच्या दुसऱ्या बुधवारी साजरा केला जातो. थीम काय? अपील आहे ना, अनमास्क करणे. ठीक आहे, असं त्याचं थीम आहे. ठीक आहे, ओके, चलो दुसरा प्रश्न, जगातील टॉप वीस सर्वाधिक प्रदूषित शहरामध्ये टिंबटिंब भारतीय शहरे आहेत. म्हणजे जगात टॉप वीस मध्ये टोटली तेरा शहरे लक्षात ठेवा प्रदूषित शहरामध्ये येतात. किती मित्रांनो? सर्व जगातील टॉप वीस मध्ये तेरा फक्त भारतातली शहर आहेत. कोणकोणती आहेत? बर्निहाट मेघालय, दिल्ली दिल्ली, मल्लानपूर पंजाब, फरीदाबाद हरियाणा, लोटी उत्तर प्रदेश, नवी दिल्ली दिल्ली, दिल्ली आणि नवी दिल्ली, ही जुनी दिल्ली ही नवी दिल्ली, Gurugram Haryana, Sri Ganganagar Rajasthan, Greater Noida U P, Bhiwadi Rajasthan, Muzaffarnagar U P, Hanumangarh Rajasthan, Noida U P. महाराष्ट्रातला एकही शहर नाही लक्षात ठेवा. आणि भारत जगात कितव्या क्रमांकावर प्रदूषितमध्ये? पाचवा. पहिला आहे चाड, दुसरा आहे बांगलादेश, तिसरा आहे पाकिस्तान, चौथा आहे कांगो आणि पाचवा देश आहे भारत. ठीक आहे, लक्षात असावं, आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. तिसरा प्रश्न, छत्रपती शिवाजी महाराजांचे पहिले मंदिर कोठे बांधले जाणार आहे असा आपल्याला प्रश्न विचारला, लक्षात ठेवा. तर कोणत्या ठिकाणी बांधले जाणार आहे असा आपल्याला प्रश्न विचारलाय, तर उत्तर आहे भिवंडीमध्ये बांधले जाणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे पहिले मंदिर भिवंडीमध्ये बांधले जाणार आहे हे आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. ठीक आहे, छत्रपती शिवाजी महाराज यांचे विचार, धोरण, पराक्रम आणि दैदिप्यमान इतिहास जगासमोर मांडण्यासाठी भिवंडी येथील मराडेपाडा येथे छत्रपती शिवाजी महाराज यांचे मंदिर उभारण्यात आले आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यातील हे पहिलेच भव्य मंदिर असावे. छत्रपती शिवाजी महाराज यांची मूर्ती अयोध्यातील रामाची मूर्ती घडविणारे, ठीक आहे, लक्षात ठेवा, रामा श्रीरामांची मूर्ती घडविणारे सुप्रसिद्ध शिल्पकार अरुण योगीराज यांच्या हस्ते घडवण्यात आली आहे. गडकिल्ल्यांच्या धर्तीवर देशातील विविध मंदिरांच्या शैलींचा प्रभाव असलेल्या या मंदिराचे क्षेत्रफळ अडीच हजार चौरस फूट असून तटबंदी पाच हजार चौरस फूट इतकी आहे. मंदिर चार एकर जमिनीवर विस्तारलेले आहे. चौदा मार्चला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते मंदिराचे लोकार्पण होणार आहे. ठीक आहे, कधी मित्रांनो? चौदा मार्च रोजी, माहित असणं आपल्याला आवश्यक आहे.
ठीक आहे, चौथा प्रश्न लक्षात ठेवा, फोर्थ नंबरचा क्वेश्चन, पीएम इंटर्नशिप योजना पंचवीस ही कोणत्या मंत्रालयाच्या नेतृत्वाखाली एक सरकारी उपक्रम आहे? तर कॉर्पोरेट व्यवहार मंत्रालयाच्या अंतर्गत ही पीएम इंटर्नशिप योजना सुरू करण्यात आलेली आहे. काय पाहूया, तरुण प्रतिभांना उद्योगाशी संबंधित कौशल्य प्रशिक्षित करणे, सुसज्ज करणे या कार्यक्रमाचे उद्दिष्ट आहे. हा कार्यक्रम बारा महिन्यांचे आहे ना अप्रेंटिसशिप देतो, ज्या दरम्यान सहभागींना मासिक पाच हजारचा स्टायपेंड आणि सहा हजारचा एक वेळचा लाभ मिळतो. ही योजना विविध क्षेत्रांना व्यापते आणि भारतातील काही प्रमुख कॉर्पोरेट संस्थांसोबत काम करण्याची संधी प्रदान करते. खालील कार्यक्रमाचा थोडक्यात आढावा मी दिलाय, पुढे पाहूया आपण. ठीक आहे, हा संघटना कोण? कॉर्पोरेट व्यवहार मंत्रालय. पद काय? अप्रेंटिस. रिक्त जागा किती? एक लाख पंचवीस हजार. ऑनलाईन अर्ज बारा ऑक्टोबर चोवीस रोजी सुरू झाला. ऑनलाईन अर्जांची अंतिम तारीख होती बारा मार्च आणि इयत्ता पात्रता दहावी आणि बारावी, I T I, polytechnic, diploma किंवा पदवीधर. वयोमर्यादा एकवीस ते चोवीस वर्ष. अप्रेंटिसचा कालावधी बारा महिने. दरमहा पाच हजार रुपयांनी एक वेळ सहा हजारचा लाभ मिळतो. लक्षात ठेवा, संघटना कॉर्पोरेट व्यवहार मंत्रालयाच्या अंतर्गत येतो. पाचवा प्रश्न, भारताच्या इमिग्रेशन फ्रेमवर्कचे आधुनिकीकरण करण्याच्या दृष्टीने एक महत्वपूर्ण पाऊल उचलत गृहराज्यमंत्री यांनी टिंबटिंब संसदेत इमिग्रेशन अँड फॉरेनर्स बिल पंचवीस हे सादर केले. ठीक आहे, हा बिल एक आहे, लक्षात ठेवा. आणि तो काय आपण तो डिटेल पाहूया. तर कोणी केलं लक्षात ठेवा, हे सुद्धा माहिती पाहिजे की गृहराज्यमंत्री जर पाहायला गेले नित्यानंद राय यांनी, हे गृहराज्यमंत्री देशाचे आणि गृहमंत्री देशाचे कोण आहेत? अमित शाह आहेत, लक्षात ठेवा. आणि गृहराज्यमंत्री नित्यानंद नित्यानंद राय यांनी हे बिल मांडलं. तर काय आहे या बिलमध्ये पाहूया. ऍक्च्युली पाहायला गेलं चार कायदे रद्द करण्याचा प्रस्ताव आहे. पासपोर्ट भारतात प्रवेश कायदा एकोणीसशे वीस, परदेशी नोंदणी कायदा एकोणीसशे एकोणचाळीस, परदेशी कायदा सेहेचाळीस आणि इमिग्रेशन वाहकांची जबाबदारी कायदा दोन हजार. हे चार कायदे रद्द करण्याच्या प्रस्तावित आहे, म्हणून याला नाव काय आहे? इमिग्रेशन अँड फॉरेनर्स बिल पंचवीस, लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके. चला सहावा प्रश्न बघतोय आपण. खंजर लष्करी सरावाची कोणती कितवी कोणती आवृत्ती आयोजित केली जात आहे? खंजरची आवृत्ती कितवी जात आहे? आपण सगळं डिटेल काल पाहिलं होतं, पण आपल्याला पाहायचं होतं कितवी आवृत्ती आहे. तर मित्र हो, ही बारावी आवृत्ती आहे, हे आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. सातवा प्रश्न पाहतो आपण. स्टॉकहोम इंटरनॅशनल पीस रिसर्च इन्स्टिट्यूटच्या अलीकडील अहवालानुसार भारत जगामध्ये कितवा सर्वात मोठा शस्त्रास्त्र आयातक आहे? म्हणजे सर्वात मोठा शस्त्रास्त्र आयात आहे कितवा आहे भारत देश, लक्षात ठेवा. म्हणजे स्टॉकहोम इंटरनॅशनल पीस रिसर्च इन्स्टिट्यूटनुसार तर जगामध्ये भारत दुसऱ्या क्रमांकावर सर्वात जास्त आयात करतो. आपण पाहायला गेलं रशियाकडून छत्तीस टक्के आयात करतो, फ्रान्सकडून अठ्ठावीस टक्के आयात करतो, इस्रायलकडून चौतीस टक्के आयात करतो आणि युएसए कडून तेरा टक्के आयात करतो. काय शस्त्रसाठा आयात करतो. ठीक आहे, भारत जगात दुसऱ्या क्रमांकावर आहे. पुढे आठवा प्रश्न, ज्यांनी नुकत्याच नुकत्याच झालेल्या ठीक आहे, ओके. You government India value मध्ये प्रथम क्रमांक कोणाला रँकिंग पंचवीस मिळालेला आहे? म्हणजे आपण ऍक्च्युली पाहायला गेलं याच्यामध्ये काही आहे की आपण ज्याच्यावरती भरोसा करतो अशी कोणती कंपनी आहे असं विचारलं तर जगा बघा लक्षात ठेवा, तर इंडियाने काढलेली आहे, तर अमेझॉनवरती सर्वात जास्त आपण काय करतो, विश्वास ठेवतो. ठीक आहे. अमूल हे एकमेव फास्ट मुव्हिंग कन्झ्युमर गुड्स आहे, ब्रँड आहे जे टॉप तीन मध्ये आहे. ठीक आहे. आणि यू गव्हर्नमेंटने रँकिंग जारी केली आहे. You go government एक आंतरराष्ट्रीय ऑनलाईन सोशल डाटा डेटा आणि विश्लेषण दोन हजार मध्ये स्थापन केली गेली आहे. ठीक आहे, यू जी ओ व्ही असं नाव आहे तिचं. तर नंबर एक ला कोण आहे मित्रांनो? अमेझॉन आहे, लक्षात ठेवा. अमेझॉन क्रमांक एक नंबरवरती आहे, जो भारतीय त्याच्यावरती परिपूर्ण विश्वास ठेवतात. ठीक आहे, ओके. चलो नेक्स्ट क्वेश्चन नववा, जी आर एम ओव्हरसीज लिमिटेडने दहा एक्स क्लासिक चक्की फ्रेश आट्यासाठी एक नवीन मार्केटिंग मोहीम सुरू केली आहे, ज्यामध्ये बॉलिवूड अभिनेता ब्रँड अँबॅसेडर आहे. तर तो सलमान खान त्याचा ब्रँड अँबॅसेडर आहे, लक्षात ठेवा. बेटर हाफ की बेटर चॉईस नावाची ही मोहीम उत्पादनाची गुणवत्ता, स्वच्छता आणि पोषण यावर भर देते. घरांसाठी पसंतीचा पर्याय म्हणून स्थान देते. दहा का दम या टॅगलाईनसह मोहिमेचे उद्दिष्ट पारंपरिक पॅक न केलेल्या पर्यायांपेक्षा ब्रँडेड पॅकेज गव्हाच्या पिठाला प्रोत्साहन देणे आहे. ठीक आहे, ओके. याचा ब्रँड अँबॅसेडर कोण आहे मित्रांनो? सलमान खान आहे, हे आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. दहावा प्रश्न गुजरातमधील, लक्षात ठेवा, दहावा प्रश्न पाहतोय आपण. गुजरातमधील टिंबटिंब येथे शाश्वत मिथिला महोत्सव पंचवीस आयोजित करण्यात आलेला आहे. तर तो गुजरातमध्ये कुठे आयोजित करण्यात आलेला आहे असा आपल्याला प्रश्न विचारला, तर उत्तर आहे गांधीनगरमध्ये आयोजित करण्यात आलेला आहे. या सांस्कृतिक कार्यक्रमाला केंद्रीय गृहमंत्री अमित शाह उपस्थित होते, ज्यांनी दोभाडाच्या लवरपूर दोभाडा दाभोडा सॉरी दाभोडाच्या लवरपूर दाभोडा हनुमान मंदिर मार्गावरील शाश्वत मिथिला भवन येथे झालेल्या मेळाव्याला संबोधित केले. या कार्यक्रमात मिथिला प्रदेशाचा समृद्ध सांस्कृतिक वारसा आणि भारतीय समाजातील त्याचे महत्त्व अधोरेखित करण्यात आले. ठीक आहे, कुठे झाला शाश्वत मिथिला महोत्सव? गांधीनगर. ठीक आहे, ओके. अकरावा प्रश्न पाहतोय आपण. अकरावा प्रश्न आपल्याला महत्वाचा आहे. कोणत्या भारतीय दूरसंचार कंपनीने स्पेस एक्स सोबत अलीकडेच करार केलेला आहे? तर तो करार कोणी केलाय? तर एअरटेल कंपनीने करार केलेला आहे. ठीक आहे, स्पेस एक्स सोबत केलाय, दूरसंचार कंपनीने एअरटेल सोबत करार केलेला आहे. ठीक आहे, बारावा प्रश्न, नुकतीच भारतातील सर्वात श्रीमंत महिला कोण बनली आहे? तर आपल्याला वाटेल सावी सावित्री जिंदाल किंवा निशा अंबानी, पण मित्र हो रोशनी नाडर आहे. त्यांच्या वडिलांचा जो बिझनेस आहे ना त्यातली फॉर्टी सेव्हन पर्सेंट लक्षात ठेवा, सत्तेचाळीस टक्के जे भाग भांडवल आहे ना तो लक्षात ठेवा रोशनी नाडर यांच्या नावावर केल्या, म्हणजे सर्वात श्रीमंत महिला बनलेल्या आहेत. ठीक आहे, सर्वात श्रीमंत महिला बनलेल्या आहेत हे आपल्याला माहित असणं आवश्यक आहे.
तेरावा प्रश्न, नुकतेच गुलमर्ग येथे खेलो इंडिया हिवाळी खेळ पंचवीसच्या दुसऱ्या टप्प्याचे उद्घाटन कोणी केले असा आपल्याला प्रश्न विचारलाय. तर देशाचे केंद्रीय मंत्री मनो मनोज सिन्हा यांनी केलेले आहे. ठीक आहे, ओके. चौदावा प्रश्न, अलीकडेच पंतप्रधान मोदींनी द मोदींना the Grand Commander of the Order of the Star and Key of the Indian Ocean हा कोणत्या देशाचा सर्वोच्च सन्मान मिळाला आहे? विचारला प्रश्न मोदीजींना मिळाला, लक्षात ठेवा, मॉरिशस देशाचा आहे. लक्षात ठेवा, मॉरिशस देशाचा हा सर्वोच्च सर्वोच्च पुरस्कार आहे. ठीक आहे. पंधरावा प्रश्न घेतो, नुकतीच पयोधी मिल्क बँक कोठे सुरू करण्यात आलेली आहे? तर एम्स दिल्लीमध्ये सुरू करण्यात आलेली आहे. लक्षात ठेवा, एम्स दिल्लीमध्ये सुरू करण्यात आलेली आहे, पयोधी मिल्क बँक सुरू करण्यात आलेली आहे. ठीक आहे, ओके. सोळा प्रश्न, अलीकडे भारत आणि कोणत्या देशाने पाणी, स्वच्छता आणि आरोग्य क्षेत्रात सहकार्य वाढवण्यासाठी करार केला आहे? कोणत्या देशासोबत आपण करार केलाय? तर तो नेपाळ देशासोबत करार केलेला आहे, हे आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. सतरावा प्रश्न, जगातील सर्वात श्रीमंत क्रिकेट बोर्ड कोणते आहे? मित्र हो, जगातील सर्वात श्रीमंत क्रिकेट बोर्ड कोणते आहे असा आपल्याला प्रश्न विचारला, लक्षात ठेवा. आपल्याला हे सुद्धा माहित असणं खूप आवश्यक आहे. म्हणजे कोणता क्रिकेट बोर्ड कोणता श्रीमंत आहे हे आपल्याला कळणं गरजेचं, जेणेकरून काही प्रश्न आपल्याला विचारले जाऊ शकतात. तर उत्तरला बीसीसीआय सर्वात श्रीमंत क्रिकेट बोर्ड आहे. ठीक आहे, सतरा हजार दोनशे कोटी रुपये, सतरा हजार दोनशे कोटी रुपये त्यांचे भाग भांडवल आहे, लक्षात ठेवा, इतका जबरदस्त श्रीमंत आहे. ठीक आहे, हे सुद्धा आपल्याला म्हणजे एक एक पॉईंट महत्वाचा आहे आणि माहिती असणं आवश्यक सुद्धा आहे. ठीक आहे, ओके. चलो अठरावा प्रश्न घेतो आपण. ठीक आहे, दोन हजार चोवीस मध्ये कोणत्या भारतीय विमान कंपनीला आसन क्षमतेच्या बाबतीत जगातील दुसऱ्या क्रमांकाची सर्वात वेगवान वाढणारी विमान कंपनी म्हणून स्थान देण्यात आलेले आहे? ठीक आहे, म्हणजे सर्वात जास्त म्हणजे दुसऱ्या क्रम जगात दुसऱ्या क्रमांकाची आणि आसन क्षमते सुद्धा जास्त आहे, तर कोणती आहे ती? इंडिगो एअरलाइन्स कंपनी आहे. लक्षात ठेवा, ऑप्शन नंबर एक करेक्ट आहे. नेक्स्ट क्वेश्चन, ठीक आहे, एकोणीसवा. ओके, थोडासा मागे पुढे झाला. एकोणीसवा क्वेश्चन, दोन हजार एकोणतीस मधील चॅम्पियन्स ट्रॉफीचे आयोजन कोणता देश करणार आहे? तर आपला देश भारत देश करणार आहे. ठीक आहे, भारत देश करणार आहे. ठीक आहे, ओके. विसावा प्रश्न, नुकतेच होंडा कार्स इंडियाचे नवीन अध्यक्ष आणि सीईओ कोण बनले आहे? होंडा कार्स इंडियाचे, तर उत्तर आहे हिसाशी टेकुची बनलेले आहे. ठीक आहे, हिसाशी टेकुची हे बनलेले आहेत, हे आपल्याला माहित असणं आवश्यक आहे.
आणि सत नेक्स्ट आजचा प्रश्न, कोणते राज्य सरकार स्वतःचा उपग्रह प्रक्षेपित करेल? म्हणजे एक असं कोणतं राज्य सरकार आहे की स्वतःचा उपग्रह प्रक्षेपित करणार आहे? तर ऑप्शन आहे महाराष्ट्र, आसाम, नागालँड, पुदुचेरी. तर उत्तर आपल्याला कमेंटमध्ये सांगायचं आहे की उत्तर काय असणार आहे. मित्र चुकलं तरी चालेल, काही हरकत नाही, पण उत्तर द्यायला शिका, जेणेकरून उत्तर दिले की आपला कॉन्फिडन्स वाढतो, लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके. आज आपण इथेच थांबू, उद्या याच टाइमाला आपण कव्हर करूया. रोजचे आपण चालू घडामोडी महत्वाचा भाग घेतो, तो प्रत्येक प्रश्न आपल्याला ताकदीचा आणि महत्वाचा असतो. ठीक आहे, ओके, धन्यवाद मित्रांनो.